नमस्कार. आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी बोलणार आहे मॅग्नेशियम हे जे मिनरल आहे किंवा हे एक पोषक तत्व आहे, त्याची कमतरता जेव्हा होते तेव्हा आपल्या शरीरामध्ये काय लक्षणं येऊ शकतात. आणि हा व्हिडिओ जो आहे तो सर्वांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ, कारण मॅग्नेशियमची कमतरता ऑलमोस्ट सर्वांनाच आहे. आणि ह्यामध्ये मी जे काही सिम्पटम्स सांगणार आहे त्याला तुम्ही डेफिनेटली रिलेट कराल आणि ते सिम्पटम्स तुमच्या बॉडीमध्ये असतीलच. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा, कारण काय होतं, बऱ्याच वेळा काही लक्षणं आपल्या बॉडीमध्ये येतात आणि आपल्याला एक्झॅक्टली हे कशामुळे होतं, आपल्याला काय आजार आहे हे कळत नाही. पण बऱ्याच वेळा काही लक्षणं आपल्या बॉडीमध्ये जी येतात ती काही पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे सुद्धा येत असतात आणि ती पोषक तत्व जरी तुम्ही घेतली तरी ती लक्षणं निघून जातात. म्हणजे खूप सारी औषधं घेण्याची गरज नाही. म्हणूनच मॅग्नेशियम ह्या पोषक तत्वाबद्दल किंवा ह्या मिनरलबद्दल जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण मॅग्नेशियमच्या कमतरतेचे सिम्पटम्स ऑलमोस्ट सर्वांमध्येच असतात. तर हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे एकतर मॅग्नेशियमच्या कमतरतेची लक्षणं काय आहेत, त्यानंतर मॅग्नेशियमची कमतरता आपल्याला का होते, मॅग्नेशियमचं काय काय फंक्शन आहे म्हणजे काय कार्य आहे आपल्या शरीरामध्ये, आणि आपल्याला काय काय खाल्लं पाहिजे जेणेकरून मॅग्नेशियमची जी कमतरता आहे ती आपली कमी होईल. सो माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil, मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी पीएचडी क्लिनिक पुणेचे फाउंडर आहे. सो मॅग्नेशियमबद्दल मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बोलते, स्पेशली मी इंस्टाग्रामवर जेही व्हिडिओज टाकते त्यामध्ये मॅग्नेशियमबद्दल सतत बोलत असते, कारण आपल्या बॉडीमध्ये बरेच असे सिम्पटम्स आहेत जे मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे येतात. सो बघा, मॅग्नेशियमचं काय कार्य आहे ते पहिल्यांदा आपण जाणून घेऊया. सर्वात पहिलं जे फंक्शन आणि खूप महत्त्वाचं फंक्शन आहे ते म्हणजे एनर्जी प्रोडक्शन. आपल्या शरीरामध्ये ऊर्जा बनवण्यासाठी आपल्याला मॅग्नेशियमची गरज असते. त्यानंतर प्रोटीन सिंथेसिस, म्हणजे प्रोटीन आपल्या बॉडीने व्यवस्थित वापरलं गेलं पाहिजे, स्पेशली आपल्या मसलसाठी किंवा जे नवीन सेल्स बनतात ह्यासाठी प्रोटीन जे आहे ते वापरलं गेलं पाहिजे, म्हणून मॅग्नेशियम काम करत असतं. त्यानंतर तिसरं जे आहे ते म्हणजे आपल्या मसलसाठी आणि आपल्या नसांसाठी. सो आपल्या मसल्सचं म्हणजे स्नायूंचं फंक्शन आणि आपल्या ज्या नसा आहेत त्यांचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी मॅग्नेशियम गरजेचं असतं. त्यानंतर आपले बोन हेल्थ म्हणजे हाडांच्या हेल्थसाठी सुद्धा खूप जणांना वाटतं की कॅल्शियम, व्हिटॅमिन डी थ्री हेच हाडांच्या हेल्थसाठी गरजेचे आहेत, पण असं नाही आहे. मॅग्नेशियम पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. ॲक्च्युली जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के मॅग्नेशियम हे आपल्या हाडांमध्येच स्टोअर असतं, म्हणून मॅग्नेशियम ही खूपच महत्त्वाचं आहे आपल्या हाडांच्या हेल्थसाठी. त्यानंतर पुढचं आहे ते म्हणजे आपल्या हृदयाची हेल्थ व्यवस्थित चालण्यासाठी सुद्धा आपल्याला मॅग्नेशियमची गरज असते. सो हृदयाचे मसल्स म्हणजे स्नायू, त्यांचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी आणि त्यासोबतच जे हार्टबीट आहे म्हणजे ते हार्टबीट पण व्यवस्थित पडण्यासाठी मॅग्नेशियम खूपच महत्त्वाचं आहे. त्यानंतर स्ट्रेस मॅनेजमेंट किंवा मूड रेग्युलेशन, स्ट्रेस कमी करण्यासाठी किंवा आपला मूड जो आहे तो व्यवस्थित राहण्यासाठी मॅग्नेशियम इम्पॉर्टंट आहे आपल्या शरीरासाठी. त्यानंतर शरीरामध्ये जे इन्फ्लेमेशन होतं ते कमी करण्यासाठी सुद्धा मॅग्नेशियम काम करत असतं. त्यानंतर ब्लड शुगरला बॅलन्स करण्यासाठी म्हणजे रक्तातली साखर जी आहे ती पण मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला मॅग्नेशियमची गरज आहे. तर असे बरेच फंक्शन आहेत मॅग्नेशियमचे, म्हणूनच मॅग्नेशियम हे खूपच महत्त्वाचं मिनरल आहे आपल्या शरीरासाठी. सो जेव्हा केव्हाही आपल्याला मॅग्नेशियमची कमतरता होते तेव्हा काय काय सिम्पटम्स दिसतात. सगळ्यात पहिलं जे आहे ते म्हणजे वीकनेस किंवा थकवा जाणवणं.
म्हणजे तुमची झोपही व्यवस्थित झाली असेल तरीसुद्धा तुम्हाला थकवा जाणवू शकतो. कारण जसं आपण पाहिलं की एनर्जी प्रोडक्शनसाठी, ऊर्जा बनवण्यासाठी आपल्याला मॅग्नेशियमची गरज असते. सो मॅग्नेशियमची कमतरता असेल तर सतत शरीरामध्ये थकवा जाणवू शकतो. कारण बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटत राहतं ना की माझं जेवण तर व्यवस्थित आहे किंवा मी झोपही व्यवस्थित घेतली आहे तरी पण मला थकवा का जाणवतो, तर त्याचं कारण असू शकतं की तुम्हाला मॅग्नेशियमची कमतरता असू शकते. तर पुढचं जे आहे ते म्हणजे आपले मसल्स किंवा स्नायूंच्या फंक्शनसाठी स्नायूंनी कार्य व्यवस्थित केलं पाहिजे, यासाठी मॅग्नेशियम खूपच महत्वाचं आहे. तो जर मॅग्नेशियमची कमतरता असेल तर मसल्समध्ये क्रॅम्प्स येणं, मसल्समध्ये दुखणं म्हणजे स्नायूंमध्ये दुखणं हे सिम्पटम्स दिसू शकतात. स्पेशली जे पायाचे मसल्स आहेत, बरेच जण कंप्लेंट करत असतात की पायाचे मसल्समध्ये क्रॅम्प्स येतात किंवा आपण म्हणतो ना पायामध्ये गोळे येतात, तर हा एक टिपिकल सिम्पटम आहे मॅग्नेशियमच्या कमतरतेचा. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे हाडांची हेल्थ खराब होते, म्हणजे तुम्हाला ऑस्टिओपोरोसिसचा प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण जसं आपण पाहिलं की मॅग्नेशियम जे आहे ते आपल्या हाडांसाठी खूपच महत्त्वाचं आहे. इनफॅक्ट बरंच सारं मॅग्नेशियम जे आपल्या हाडांमध्ये स्टोअर असतं, म्हणून व्हिटॅमिन डी, कॅल्शियम सोबतच मॅग्नेशियम खूपच महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर तुम्हाला मॅग्नेशियमची कमतरता असेल तर हाडांमध्ये दुखू शकतं, हाडं खूपच वीक होतात किंवा ठिसूळ होतात आणि तुम्हाला लवकर फ्रॅक्चर्स होऊ शकतात. म्हणून मॅग्नेशियम हे बोन्समध्ये व्यवस्थित राहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्हाला हृदयाचे विकारही होऊ शकतात. हृदयाच्या विकारमध्ये कोलेस्ट्रॉल लेवल हाय होणं किंवा जे हृदयाचे मसल्स आहेत ते वीक होऊन जातात आणि त्यासोबतच जी हार्टबीट आहे ती व्यवस्थित पडत नाही, इरेग्युलर हार्टबीटचा प्रॉब्लेम होऊ शकतो. खूप वेळा काही जणांना अरिथमियाचा प्रॉब्लेम होत असतो, म्हणजे जे हार्टबीट आहे ती व्यवस्थित न पडल्यामुळे त्यांना मग एन्झायटीचा प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा हार्टचं जे फंक्शन आहे ते कमी होऊन जातं. म्हणूनच मॅग्नेशियम जे आहे ते हृदयाच्या हेल्थसाठी खूपच इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर पायामध्ये किंवा हातामध्ये मुंग्या येऊ शकतात किंवा नमनेस होऊ शकतं. सो मॅग्नेशियम हे नसांच्या फंक्शनसाठी पण गरजेचं असतं, त्यामुळे नसा बऱ्याच वेळा डॅमेज होतात, त्यामुळे हातापायाला आग होणं किंवा नसा ज्या आहेत त्या नम पडू शकतात किंवा टिंगलिंग सेन्सेशन असं नसांमध्ये जाणवू शकतं. स्पेशली हातापायाच्या नसांमध्ये जाणवतं. इनफॅक्ट डोक्याच्या ज्या नसा आहेत त्या सुद्धा अफेक्ट होतात आणि बऱ्याच जणांना मायग्रेन हा आजार होऊ शकतो. सो स्टडीजमध्ये असं पाहिलं गेलं की ज्यांनाही मायग्रेनचा त्रास आहे आणि त्यांनी जर मॅग्नेशियमचे सप्लिमेंट्स घेतले तर त्यांचा आजार बऱ्यापैकी कमी होतो. इनफॅक्ट त्याची टेंडन्सी कमी होऊन जाते आणि सतत सतत जे डोकेदुखीचा प्रॉब्लेम आहे तो सुद्धा कमी होऊन जातो. कारण मॅग्नेशियम जे आहे त्या डॅमेज झालेल्या नसा आहेत त्या रिपेअर करतं आणि डोकेदुखीचा किंवा मायग्रेनचा त्रास कमी होऊन जातो. त्यानंतर मॅग्नेशियम हे डायजेशनसाठी सुद्धा गरजेचं असतं, त्यामुळे बऱ्याच जणांना डायजेशनचे विकार होतात, स्पेशली ब्लोटिंग म्हणजे गॅस फॉर्मेशन आणि कॉन्स्टिपेशन हे आजार मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे होऊ शकतात. त्यानंतर झोपेचे प्रॉब्लेम होऊ शकतात आणि इव्हन मेंटल डिसऑर्डर्स म्हणजे मानसिक आजार, एन्झायटी, डिप्रेशन किंवा मूड डिसऑर्डर्स असे आजार मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे होऊ शकतात. इनफॅक्ट झोप न लागणं किंवा अपुरी झोप होणं ही सुद्धा लक्षणं मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे दिसू शकतात. त्यानंतर ब्लड शुगर इम्बॅलन्स म्हणजे डायबिटीज होण्याचे चान्सेसही वाढून जातात जर तुम्हाला मॅग्नेशियमची कमतरता असेल तर.
सो एवढे सगळे प्रॉब्लेम होऊ शकतात मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे. तर यातली बरीच लक्षणं तुमच्या बॉडीमध्ये नक्की असणार आहे. त्यामुळे तुम्ही मॅग्नेशियम ज्या ज्या अन्नपदार्थांमध्ये अधिक असतं किंवा मॅग्नेशियमचे सप्लिमेंट्स घेऊ शकता. सो मॅग्नेशियम ज्या ज्या अन्नपदार्थांमध्ये अधिक असतं ते अन्नपदार्थ म्हणजे पहिलं तर आहे डार्क चॉकलेट. डार्क चॉकलेटमध्ये मॅग्नेशियम भरपूर असतं, त्यामुळे रेग्युलरली तुम्ही डार्क चॉकलेट घेऊ शकता. त्यानंतर काही नट्स आणि सीड्स आहेत, जसं की बदाम, काजू, सनफ्लावर सीड्स, त्यानंतर पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया, ह्यामध्ये मॅग्नेशियम अधिक असतं. त्यानंतर बनाना म्हणजे केळं, यामध्ये सुद्धा मॅग्नेशियमचं प्रमाण असतं. काही लीफी व्हेजिटेबल्स आहेत म्हणजे हिरव्या पालेभाज्या, स्पेशली पालक जे आहे त्यामध्येही मॅग्नेशियम भरपूर असतं. त्यानंतर काही डेअरी प्रॉडक्ट्स आहेत, स्पेशली दही आणि चीज. त्यानंतर नॉन व्हेजिटेरियन फूडमध्ये फिश आहेत, स्पेशली सॅल्मन, मॅक्रल, ह्या फिशमध्ये मॅग्नेशियम अधिक असतं. तर रेग्युलरली तुम्ही हे फूड्स घेऊ शकता. सो आपल्याला किती मॅग्नेशियम दररोज हवं असतं तर ते आहे तीनशे ते चारशे मिलीग्रॅम एव्हरी डे. आणि युजली हे फूडमधनं मिळणं जरा मुश्किल असतं, कारण आपण एवढ्या सगळ्या गोष्टी रेग्युलरली खात नाही. म्हणून तुम्ही मॅग्नेशियमचे सप्लिमेंटसुद्धा घेऊ शकता, कारण बऱ्याच वेळा मॅग्नेशियमचे सप्लिमेंट्स घेऊन जे काही लक्षणं तुमच्या शरीरामध्ये दिसत आहेत ती कमी होतात. सो तुम्ही आता म्हणाल की मॅग्नेशियमची कमतरता आपल्याला आहे कसं आपल्याला कळेल किंवा त्याची काही टेस्ट आहे का? तर बघा, मॅग्नेशियम जसं मी सांगितलं, हे खूप सारं मॅग्नेशियम जे आहे ते आपल्या बोन्समध्ये असतं किंवा आपल्या सेल्समध्ये असतं. त्यामुळे ब्लड टेस्टमध्ये अक्युरेटली मॅग्नेशियमची किती कमतरता आहे ती नाही कळू शकत. मॅग्नेशियमची जी कमतरता आहे ती सिम्पटम्सनुसारच डिटेक्ट केली जाते. त्यामुळे तुम्हाला असे काही सिम्पटम्स असतील तर तुम्ही डेफिनेटली मॅग्नेशियमचे सप्लिमेंट घेऊ शकता. मॅग्नेशियमची कमतरता का होते? पहिलं तर ज्या ज्या अन्नपदार्थांमध्ये मॅग्नेशियम अधिक असतात ते जर तुम्ही रेग्युलरली नाही घेतले तर तुम्हाला डेफिनेटली मॅग्नेशियमची कमतरता असणारच आहे. पण त्यासोबत बाकीही रिझन्स आहेत, जसं की तुम्हाला डायजेशनचे काही आजार आहेत, म्हणजे इनडायजेशन, ब्लोटिंग, कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे किंवा I B S, coeliac disease असे आतड्यांचे आजार असतील तर तुमच्या शरीरामध्ये मॅग्नेशियम अब्झॉर्ब होणार नाही. त्यानंतर अल्कोहोल कन्झम्पशन, म्हणजे तुम्ही सतत दारूचं सेवन करत असाल किंवा फ्रिक्वेंटली करत असाल तर तुमच्या शरीरामध्ये मॅग्नेशियम लेवल आहे ती कमी होईल. त्यानंतर तुम्ही काही मेडिसिन्स घेत असाल, स्पेशली तुमचे डायबिटीसचे किंवा हार्ट रिलेटेड, किडनीच्या रिलेटेड काही मेडिसिन्स चालू असतील तर त्यामुळे सुद्धा मॅग्नेशियम लेवल कमी होते. आणि त्यासोबतच जर तुम्ही सतत अँटीबायोटिक्स घेत असाल तर त्यामुळे मॅग्नेशियम लेवल बऱ्यापैकी कमी होते शरीरामध्ये. त्यानंतर तुम्हाला जर खूप घाम येत असेल तर त्यामुळे सुद्धा जे काही इलेक्ट्रोलाइट आहे इम्बॅलन्स होऊ शकतं. सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम हे सगळे इलेक्ट्रोलाइट्स आहेत, तर घामावाटे हे इलेक्ट्रोलाइट सुद्धा बाहेर पडतात आणि जर तुम्हाला खूप घाम येत असेल तर तुमच्या बॉडीमध्ये मॅग्नेशियमची लेवल सुद्धा कमी होऊ शकते. या सगळ्या कारणांसोबत अजून दोन खूप प्रमुख कारणं आहेत ज्याच्यामुळे मॅग्नेशियम शरीरामध्ये कमी होतं आणि बऱ्याच जणांमध्ये हीच दोन कारणं असतात ज्यामुळे त्यांना मॅग्नेशियमची कमतरता असते आणि ते आहे स्ट्रेस आणि गोड पदार्थ खूप खाणं. जर तुम्हाला अतिप्रमाणात स्ट्रेस असेल तर तुमच्या शरीरामध्ये मॅग्नेशियम लेवल कमी होत जाईल आणि जर तुम्ही गोड पदार्थ, प्रोसेस फूड्स हे सुद्धा रेग्युलरली घेत असाल तरी सुद्धा तुमच्या शरीरामध्ये मॅग्नेशियम लेवल कमी होत जाईल. म्हणूनच मी रेकमेंड करेल की तुम्ही मॅग्नेशियमचे सप्लिमेंट्स घेऊ शकता.
कुठलं मॅग्नेशियम कशासाठी घेतलं पाहिजे ह्या संदर्भातील डिटेल माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिणार आहे, तर ती सुद्धा तुम्ही नक्की वाचा आणि मला सुद्धा कळवा की तुम्हाला कुठले सिम्पटम्स आहेत, जेणेकरून मी कुठलं मॅग्नेशियम घेतलं पाहिजे हे सुद्धा रेकमेंड करेन. सो हे तुमचे सिम्पटम्स जे आहेत ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.